आणि चालू असलेल्या बारी करता आणि लवकरच लाईट आल्याकरता 50 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे भजन मंडळाच्या तंदुरने. जय हरी.
जय हरी.
सामना आहे. प्रश्न उत्तरांची चर्चा झाली.
बरोबर.
काय तिने केली, आपल्याला तर करायची आहे.
हा.
बरोबर ना?
त्यांनी जी काय केली ती तुम्हाला किती किती पटली?
आता तिने जी चर्चा काय केली आहे?
तुमचा बाण वाचवण्याचा विषय सांगितला.
श्रीरामाची बाण बचोडी असं वाटतंय की तो रेणुकेचा अवतार आहे आणि काय काय बरंच तिने वाटणार सांगितले या.
हे दोन तीन मुद्दे दिले नाही.
ते दिलं या. तसं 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 नाही नाही तसं त्यांच्याकडे काय असलं शिवशक्तीचा शंकराचा पण, शंकर पार्वतीचा पण त्यांनी अवतार सांगितलाय. आणि शंकर पार्वतीचा अवतार जर, शंकराचा अवतार जर का त्या बाण मातोडीचा असेल, मग हनुमंतराय कुणाचा अवतार म्हणायचा? हनुमंत शिफ्टी कुणाचा अवतार म्हणायचे महाराज? मग जरा आवाज टाकामध्ये म्हणजे लक्षात येईल त्यांच्या पण. दुसरा मुद्दा त्यांना विचारलं होतं की प्रभू रामांच्या मनातील मोह मायेचं गारूड घालवण्याकरता भगवान शंकरांनी सांगितलं भारूड, ते भारूड कोणतं म्हणून तुम्ही जरा सांगा एकदा आम्हाला. मग तुम्ही सांगितलं की आम्ही पण टाळ्या करू, मग आम्हाला पण बरं वाटेल नाही का? म्हणजे असं म्हणलं की एवढं सोपं आहे का काय एका रात्रीत महाराज? जरा जुना होऊ द्या की तुम्ही पण जरा प्रयत्न करा की आम्ही पण जसा प्रयत्न करतो तुमचे प्रश्न शोधण्याकरता.
नाहीतर सांगूच की कधीतरी बा.
काहीतरी सांगायला लागणार नाही ते काय, मी काय वरती जाणार नाही घेऊन जाताना, पण एक लगेच नाही ना. तुम्हाला विचारलं आज जरा जुनं होऊ द्या, तुम्ही जरा मेथा कुठली या, तुम्हाला नाही गावलं की मग आम्ही सांगू नका बा तरी.
बुवा.
एका रात्री लगेच कसं सांगणार महाराज?
बुवा, ते कसं व्हायचं माहितीये का? तात्याभाऊ कुराडे म्हणायचे, गोसडवाडी तात्याभाऊ कुराडे, कांतीने तंतू काढून वरती क्रीडा करी जाणं, शेवटी तंतुशी गिळून एकटी राही उदास. उदास होण्याची वेळ येणार.
हा.
हा? म्हणून जरा अजून त्याला डोकं खाजवू द्या बुवा ना.
हा, आता हनुमंतान सांगितलं, दाखवला अंगठा चौघांना, चौघांपैकी कुणाला दाखवला? त्यांचं काय म्हणजे वाचन चालू आहे, ते तिकडे काही गेले नाही. सांगतील का ते सांगतील, आज नाही सकाळ पण सांगतील, पुढच्या वेळेस का ते सांगतील. आणि जो आवाज आहे, जो आवाज, त्या आवाजाकडे ते काही गेले नाही, त्या विषयाकडे बोलायचं नाही आपल्याला. त्यांनी आपल्याला प्रश्न विचारलेला, हनुमंतानं अंजनी मातेला फळ दिली. तर या प्रश्नामध्ये मला प्रश्न असा पडतोय, तसं तुमच्याकडे लिहिला लिहिला असेल त्याबद्दल काय मत नाही माझं, असणार आहे, कारण आमच्या वाचनात नाही नाही गेलं म्हणजे ते आमचं अज्ञान आहे आणि तुमच्याकडे ते ज्ञानाचं पण तुमच्याकडे ते आलं असेल, तुम्हाला ते माहीत असणार आहे.
बरोबर.
पण त्याच्या तसं बघायला गेलं तर माता आपल्या बालकाला खाऊ पिऊ घालते किंवा भरवते, इथपर्यंत इथे सगळ्यांना माहीत आहे. आता बालकांना जर का मातेला फळं दिली असतील ते आपले काय असेल तुम्हाला माहिती, पण माझ्या माहितीप्रमाणे अमृत आहे ना, अमृत, अमृत फळ जे फक्त पावसामध्ये येतं, ज्या फळाला कसं म्हणलं की आंबे पण पावसामध्ये, आंबे पावसामध्ये येत नाहीत महाराज. चैत्र महिन्यामध्ये पाहिजे की आंबे पाऊस येण्यापूर्वी संपून निघून जातात. पावसाळ्यात पण आंबा संपलेला असतो, पावसापर्यंत फळं संपलेला असतो. परंतु जे असं फळ आहे की ज्यापर्यंत पावसामध्ये जे येतं पावसामध्येच संपतो त्या त्या वर्षा ऋतूमध्ये, त्याला अमृत फळ असं म्हणतात. त्या अमृत फळ दिले एवढं फक्त वासरात महाराज गेले. आता निश्चित तुम्ही मला किती फळं दिली कोणती सांगता येणार नाही मला, नाही सांगता येणार तर नाही सांगता येणार आपल्याला. ते आपल्या आज्ञा नाही तर खोटं नको आपल्याला, काही गरज नाही, त्याची आवश्यकता नाही आपल्याला. दुसरा म्हणजे त्यांनी विचारलं होता, या विश्वनिर्मितीचं पहिलं कर्म कोणतं?
हा, विश्वाची निर्मिती झाली.
विश्वनिर्मिती झालेलं पहिलं कर्म कोणतं? आता पहिलं कर्म कोणतं म्हणाल तर मनु आणि शतरूपा पहिलं जोडपं. त्या जोडप्याने जर सांगायचं म्हटलं तर म्हणून माशाचं केलेलं पालन, त्याला दिलेलं जीवदान हे पहिलं कर्म आहे. पण तुम्ही ते मान्य करणार नाहीत म्हणून तुम्हाला दुसरा पुरावा सांगायचा आहे. बुवा तुम्ही सांगा तो. दिसत नाही. प्रजा उत्पन्न करावी अशी एकदा हिरण्यगर्भ नामक प्रजापतीला इच्छा झाली. त्याने तपोबलाने अन्न व प्राण असे एक जोडपे उत्पन्न केले. त्यांच्याद्वारे मग सर्व प्रजा उत्पन्न झाली. सर्व प्रकारची सृष्टी या द्वैतातूनच उत्पन्न झाली आहे. कारण सृष्टी सर्व द्वैत द्वंद्व जोडपे दृष्टीत पडते. प्राण आणि अन्न या दोन्हींच्या संयोगानं सृष्टीतील याच्या व्यवहार प्रजा निर्माण होते. प्राण व अन्न यापासून प्रथम काल स्थल सृष्टी व्यवहार पर्जन्य उष्णता अन्न रेत आणि रज या सात वस्तू उत्पन्न होऊन त्यांच्यापासून प्रजा उत्पन्नाचं कार्य होते. इथपर्यंत विषय आमच्या वाचनात गेलाय. ह्याच्यापेक्षा वेगळं होत असेल तुम्ही सांगू शकता. दुसरा एक मुद्दा याप्रमाणे असा आहे, पण ते पंचमहाभूतामध्ये मला संदर्भ जातोय तो. पंचमहाभूतांपैकी आकाशात मुख्यतः शब्द हा एकच गुण असल्यामुळे आकाश प्रथम उत्पन्न झाले. त्यानंतर वायू उत्पन्न झाला. कारण वायू शब्द आणि स्पर्श हे दोन गुण आहेत. वारा वाजतो, सोसायटीचा वारा सुटला बघा ऐकायला येतो आपल्याला. वारा वाजतो तो ऐकू येतो, हा शब्द गुण, आणि तो आपल्या स्पर्शेंद्रिया समजतो, हा स्पर्श गुण. कुठला श्लोक? त्या भूगोलाच्या पोटी म्हणजे एक श्लोक आहे, एक ओळी आहे थोडक्यात. त्या भूगोलाच्या पोटी आनंद बीजाची या कोटी, पृथ्वी पाण्या होती भेटी अंकुर निघती, पृथ्वी वल्ली नाना रंग पत्रे पुष्पांचे तरंग, नाना स्वाद ते मग फळे झाली, अंडज जारज स्वेदज आणि उद्बीज, पृथ्वी पाणी सगळ्यांचे बीज, ऐसे हे नवल चोद सृष्टी रचनेचे, चार खाणी चार वाणी 84 लक्ष जीव योनी निर्माण झाले लोकतिनी पिंड ब्रह्मांड. पान क्रमांक 437 वरचा हा सांगितलेला पंचमहाभूतांच्या पैकीचा मुद्दा. आणि पहिला जो मुद्दा आहे तो पान क्रमांक 210 वर संदर्भ आलेला आहे. याच्यापेक्षा वेगळं उत्तर असेल मला तुम्ही सांगा, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही.
तिसरा मुद्दा, रामायण आणि महाभारतातला मध्यबिंदू कोणता? मध्यबिंदू या शब्दाचा अर्थ तुम्ही कसा घेतलाय ते मला समजणार नाही. मध्यबिंदू तुम्ही कशाला समजताय ते तुम्हाला माहिती, बरोबर ना महाराज? मध्यबिंदू ते समजत असेल तर त्यांना माहिती, पण जे मी मध्यबिंदू समजतो त्या हिशोबानं ज्या प्रभू रामांच्या अवतारामध्ये अवतार कार्य संपुष्टामध्ये आणलं, जरी असं असलं तर तेच अवतार कार्य द्वापारयुगापर्यंत चाललं, पण असून नसलं किंवा नसून असणं म्हणजे परशुराम बरं का. मध्यबिंदू म्हणजे रामायणाचा आणि महाभारताचा परशुराम हे मध्यबिंदू आहे. त्याच्यापेक्षा मी वेगळं उत्तर तुम्ही मध्यबिंदू समजताय कोणता त्याच्यावरती अवलंबून आहे, म्हणून तुम्हाला पहिले सांगितले महाराज. तिसरा मुद्दा, त्यांनी काय तिसरा मुद्दा केला?
पात्राचा विषय त्यांचा.
त्याच्या पात्राचा विषय, अत्री म्हणून जी अनुसया सीतामाईच्या शृंगार त्यांनी ते पात्र दाखवलेलं. हा पुस्तकाचं नाव आहे सीतारामायण.
सीतारामायण.
देवदत्त पट्टनायकांची ती म्हणजे ती कादंबरी थोडक्यात म्हणायला लागेल तिला. ते काय रामायण नव्हे, पण आता त्याला मी रामायण म्हणतो आणि मला सवय आहे अशी काय पुस्तकाला की डायरेक्ट नाव टाकतो पूर्ण आपण, आपल्याला ते काही घेणं नाही त्या पुस्तकांचं. म्हणजे पुस्तकाची नाव आपण जपून किती ठेवावी, त्याला काहीतरी मर्यादा पाहिजे ना.
बरोबर आहे.
जसं आपण भारूड आणलं ते सांगणार आहे तर त्याप्रमाणे ते उत्तर आहे. पुस्तकाचं नाव आहे सीतारामायण, लेखकांचं नाव आहे देवदत्त पट्टनायक. यांचं हिंदीमध्ये पण आहे आणि मराठीमध्ये पण रामायण त्यांनी तयार केलं महाराज. त्याच्यामध्ये सांगितलं आहे वसंत ऋतू चाललेला आहे, भरलेला आहे, जिकडे तिकडे फुलं पानं भरलेले आहेत. भुंगा हा मधाशिवाय किंवा फळाशिवाय राहू शकत नाही.
नाही.
सीतामाईच्या केसामध्ये वेणी घालताना, फुले मारताना अत्रिऋषींची अनुसया हा ज्यावेळी त्यांचा संवाद चालला होता, हा त्यांचा कार्यक्रम चालला होता, त्यावेळेला राम लक्ष्मणांना प्रश्न विचारला, लक्ष्मण उत्तर पहिलं दिलं असं की माझं जे फुल आहे ते 14 वर्षाकरता अयोध्येमध्ये निद्रिस्त झोपलेलं आहे. त्यामुळे माझा जर का भुंगा काही मध चाकायचा म्हटला तर मला 14 वर्ष वाट बघावी लागणार आहे. दुसरा मुद्दा होता प्रभू रामचंद्रांच्याकडं. प्रभू रामचंद्र म्हटले मी 14 वर्षाच्या वनवासामध्ये असलो काय किंवा कायमस्वरूपी अयोध्येमध्ये गेलो काय, बरं का महाराज? 14 वर्ष वनवासामध्ये मी व्रतस्थ असलो काय किंवा अयोध्येमध्ये कायम असलो काय, माझी भूमिका व्रतस्थ राहणार आहे. मी इतरांच्या सारखा त्या भुंग्यासारखा माझा स्वभाव नसणार आहे. या दोघांचं उत्तर दोघांनी याप्रमाणे दिलेलं आहे. आणि त्या शेवटला अत्रिऋषींनी सांगितलेलं आहे त्यांना की ज्याप्रमाणे माणसाकडनं अपराध होतो किंवा दंड होतो त्याप्रमाणे माणसाला दंड दिला पाहिजे. आता पान क्रमांक 130 आणि पान क्रमांक 131, पुस्तकाचं नाव आहे सीतारामायण.
तुमच्या वेगळं असलं तर आपलं तुम्ही सांगा.
त्यांच्याकडे वेगळं असेल तरी सांगावं महाराजांचं, आमचं काही त्याबद्दल म्हणणं नाही.
बरं.
हा.
आता दुसरी बारी चालू आहे नाही का?
हा.
आता दुसऱ्या बारीच्या हिशोबाने आपण काहीतरी विचारलं पाहिजे.
विचारायला पाहिजे.
विचारलंच
बरं, मी विचारले प्रश्न साधा सोपा.
कसलाही विचार, आपण रामायणाला धरूनच विचार.
रामायण धरून विचारणार.
रामायणाच्या बाहेर जायचं नाही.
बरेच जण विचारलं नाही. हॅलो, काय का करता? तुम्ही विचारा की पहिला, का मी विचारू?
मी विचारतो, तसं काही नाही.
नाही, तुम्ही विचारा.
सगळंच म्हणलं तर सगळंच रामायणाचं पण विचारतो.
महाराजांना 2 मिनिटं बोला की. एक 5 मिनिटं फक्त बोला, म्हणजे आम्ही लगेच बोलतो. 5 मिनिटं फक्त बोला.
जमलेले संत सज्जन आणि जनतारूपी जनार्दन बंधू आणि भगिनींना माझी लेकराची प्रत्यक्ष लहानशा बालकाच्या आपल्या पवित्र चरणाच्या ठिकाणी नम्रतेची सालाबाद प्रमाणे आज विठलाई देवी भंडाऱ्या निमित्तानं रामनवमी, सत्यदेवाची महापूजा, तीर्थप्रसादात जमलेल्या भाविकांचं मनोरंजनार्थ श्री शेवताईदेवी प्रासादिक नाट्यरूपी भारूड भजन मंडळ मौजे मंदूर, राजा शिवछत्रपती प्रासादिक नाट्यरूपी भारूड भजन मंडळ काजळी विभाग आणि या दोन भजनांचा सामना. वादे वादे ज्ञान प्रबोधे वाद विवादा तत्व हा, ह्या वादातून काहीतरी तत्व तुम्हा आम्हाला मिळावं, बसलेल्या जनतारूपी जनार्दनांनाही मिळावं आणि त्या तत्वापासून आपलं जीवन कृतार्थ व्हावं, देवाचं भजन करावं, नाही का? देवाच्या भजनाच्या निमित्तानं मी कोण, मला निर्माण करता कोण, असा ईश्वर कुठं आहे, त्याला कसं पाहावं हे कळलं जातं. म्हणूनच देवाचं भजन करायचं आहे. देवाचं भजन करण्याचं साधन ह्या मनुष्य देहातच आहे, इतर प्राण्यामध्ये आहे नाही. म्हणून आज माऊलीनं जे ज्ञान सांगितलेलं आहे ते गूढगम्य आहे. म्हणजे गुढ नामदेव महाराजांचं कोड आणि तुकाराम महाराजांना सगळं केलंय उघड. कुणीही कीर्तन करा.
आणि असे जे तुकाराम महाराज होते, त्या तुकाराम महाराजांना सुद्धा काय वेळ आली बघा समाजापुढं. त्या तुकाराम महाराजांना सुद्धा चपलाचा गळ्यात हार टाकला, मुड्या गाढवावर बसून धिंड काढली, पण कधी राग आला नाही भाऊ. अहो, तुमच्या आमच्या ठिकाणी राग येतोय. हा देवाचं जर भजन करताना जर तुमच्या आमच्या ठिकाणी जर राग येत असेल तर कशासाठी करायचं? मला सांगा, नाथ महाराजांना भारूड आकेन जे सांगितलं हे प्रत्येकाच्या हितासाठी सांगितलं. तर तुम्ही आम्ही भारूड करतो ते हित आहे का अहित आहे मला सांगा. हा छाती ठोकताय, हा माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. तुम्ही काय प्रश्न विचारता आणि काय उत्तर देता हे कुणाला मला सांगा. इथल्या समाजाला कुणाला काही कळलंय का? अहो, ह्या लोकांना कळल ते बोला ना, त्याच्यात हित आहे. हा, ह्या लोकांना न कळणारा जर विषय तुम्ही आम्ही वापरला गेला त्याचा उपयोग काय होणार? हा, त्या नाथामध्ये 100% गुण आहे, त्यातला एक गुण जरी तुमच्या आमच्यात उतरला तरी आपलं जीवन कृतार्थ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे भजन करायला शिकावं. अहो, आपला माणसाचा धर्म आहे देवाचं भजन करण्यासाठीच निर्माण केलेला आहे. ते देवाचं भजन करीत असताना तुम्हा आम्हाला जर कळत नसल तर त्याचा उपयोग काय आहे? तुम्हा आम्हालाच कळत नाही तर बसलेल्या लोकांना कळल्या जाईल? नाही कळणार. मग न कळणारं भजन करूच नका, न कळणारं भजन करूच नका, त्याच्यासारखं पाप नाही. पापाला भागीदार होण्यासाठी जन्म नाही आपला, आहे की नाही? असं आहे, भजन कळलेलंच नाही. हे बघा, ज्या टायमाला अर्जुनाला मोह झाला, भगवंताने गीता सांगितला, त्याचा मोह दूर केला नाही का? त्याला अर्जुनाला अहंकार झाला त्या टायमाला हे बघा, भगवान श्रीकृष्णानं माझ्या भक्ताच्या ठिकाणी अहंकार झालेला त्या अहंकारापासून प्रवृत्त होऊन त्याला देवाचं भजन कळावं म्हणून उद्धवाच्या ठिकाणी नेला. काय नेला? उद्धवाच्या ठिकाणी नेला. आणि भगवान श्रीकृष्णाची आणि अर्जुनाची जोडी ज्या टायमाला उद्धवाच्या रंगमहालाला गेली त्या टायमाला उद्धव निद्रस्त होते, झोपी गेले होते.
हा नाही का? आणि त्या टायमाला जो अहंकार झाला होता, म्हणून त्याचा अहंकार दूर करण्यासाठी त्या भगवान श्रीकृष्णानं उद्धवाच्या मालिनीला निजत असताना आणि झोपत असताना त्याचं पाय चिंगरू लागलं. कुणाचं? उद्धवाचं भगवान श्रीकृष्ण. आता अर्जुनाला राग आला की मी एवढा मोठा भक्त असून शना ह्या उद्धवाचं भगवंत पायी चेंगरतोय, उद्धवाचं पायी चेंगरतोय. आता देव पायी चेंगरतो, आपण बघित बसणं योग्य आहे का? मला सांगा. मग भगवान श्रीकृष्णाला बाजूला केलं, सिंहासनावर बसायला दिलं आणि स्वतः अर्जुन ज्या टायमाला पायी चेंगरू लागला, त्या पायात पायी चेंगरू लागला त्या टायमाला, बघा तुम्हाला मला मी सांगतो, अनादिसिद्ध स्वयंविस्तार ग्रंथ आहे. त्या ग्रंथात माणसाच्या रोमावळीची संख्या सांगितलेली आहे 3.5 कोटी. संख्या संख्या कोश याच्यामध्ये 3.5 कोटी, कथाकल्पतरू ग्रंथामध्ये 3.5 कोटी या रोमावळीची संख्या दिलेली आहे, नाही का? हे आपण पहिलं प्रश्न सुद्धा विचारतो. पण मला काय म्हणायचं आहे, ज्या टायमाला अर्जुनाचा अहंकार दूर करण्यासाठी अर्जुन ज्या टायमाला पायी चिंगरू लागला, त्या टायमाला उद्धवाच्या रोमातून कृष्ण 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 ही जी ध्वनी निघाली ती किती, ती रोमावळ किती, अशी शंका विचारा की जेणेकरून अज्ञान जीव
पोरगं म्हणतं खरा घराला ती माहित आहे का? तिसरी शिकलं ते भाड्या 15वी शिकून फायदा नाही.
ज्ञानी बनते. ते ज्ञानी तुम्ही ज्ञानी बनाल, त्या अज्ञान जीव सुद्धा ज्ञानी बनतील.
माणसाला म्हणजे चांगले तिसरी शिकलेला माणूस.
असं काहीतरी भजन करा आणि तेच आम्हाला कळवून द्या, एवढीच माझी विनंती दोन्ही मंडळाला.
म्हणाले का आधी तुम्हाला?
बरं का? नंतर हे म्हणणार येऊ क्षण घासून होऊ द्या, ते म्हणणार येऊ द्या घासून होऊ द्या. तुम्ही घासून गेल्यानंतर तुमचा भान तुम्हाला राहत नाही आणि देवाचं भजन हे तुमच्याकडनं घडतच. एवढंच मी सांगतो आणि एक पद म्हणतो, म्हणू का? गुरुजी सांगा मज लागुनी, गुरुजी सांगा मज लागुनी, पिंडा हे कोण ह्यो ब्रह्मांडी. गुरुजी सांगा मज लागुनी, पिंडा हे कोण ब्रह्मांडी, सांगावी त्याची मूळ आणि दांडी. ही आकाश आहे कोणाच्या तोंडी. प्रत्येकाने नीट ऐकून घ्या बरं का. हे आकाश आहे कोणाच्या तोंडी? 18 भार वन आकाश आहे कोणाच्या तोंडी? 18 भार वनस्पती, चंद्र सूर्याची करावी लागेल गणती. सांगा या सिंधूची खोली किती योजन्या लांबी आणि रुंदी. मेंदीने पिंक पिंखवले, मेंदिनीवरती किती गाव, किती योजना त्याचा पणा, गुरु विना कळेना कोणा. तुम्ही गुरुची मुलं आहात, हे पद सोडवा की जाणेकरून तुम्हाला कळेल काय आहे ते. हे पदातून प्रश्न विचारले गेले का नाही, लोकांना कळतील. कारण नाथांना जे भारूड आखे सांगितलं त्याच्यात गूढगम्य ज्ञान आहे, लोपलेलं ज्ञान आहे, आणि ते प्रगट करण्यासाठी तुम्हाला सांगितलं. तुम्ही नको ते छाती ठोकता. हा हनुमंताची अवलाद आहे का आपली? हा, सीतेनं ज्या टायमाला विचारलं तुझ्यात तरी राम आहे का, तर त्या सीतेसमोरच, त्या शब्दाच्या समोर छाती फाडली, राम लक्ष्मण सीतेचे प्रकट करून दाखवलं. इतकं तर आपण जात नाही ना, मग देवाचंच भजन करण्यासाठी शिका. गुरुविना कळेना कोणा, गोपाळनाथ लागले चरणा. अशा पद्धतीत तुम्ही आम्ही ह्या पद्धतीत भजन करा, ह्या लोकांना त्या पद्धतीत श्रवण करणाऱ्याला मिळावं, त्याने करून तुमचं आमचं जीवन कृतार्थ होईल. मी कोण, मला निर्माण करता कोण, असा विस्वर कुठं आहे, त्याला कसं पाहावं. म्हणून अर्जुनाला दिव्यदृष्टी दिली, तिचंच नाव डोळ्याची बाहुली करुणी उपाटी पाहे ज्ञानदृष्टी उद्रवे पंथे. अशा पद्धतीत प्रश्न विचारा की ज्याने करून तो प्रश्न ऐकल्याच्या नंतर लोकांचं समाधान होईल. बघा, शिष्यानं गुरुला प्रश्न विचारलं, कशासाठी उत्तर दिलं? माझा शिष्य परिपूर्ण व्हावा. पार्वतीनं शंकराला प्रश्न विचारलं, कशासाठी? तुमचं आमचं हित होण्यासाठी. पार्वती अज्ञान होती का? हा, पार्वती अज्ञान होती की त्याने जेणेकरून प्रश्न ते उत्तर मिळावं, माझं समाधान व्हावं, हे तुमच्या आमच्यासाठी. अर्जुन का अज्ञान होता का गीता सांगायला? त्याला काही कळत नव्हतं का? तुमच्या आमच्यासाठी. मग या तुमच्या आमच्यासाठी जर सांगून जर आपण कळवत कळून घेत नसल तर पशुपासून येऊन सांगितलेलं आहे, भजन करा बरं का पुढं या पद्धतीने.
हा, या बाजूमध्ये प्रश्न विचारायचं असं तुमचं म्हणणं आहे.
हा.
स्वाती नक्षत्रातील पाणी, पावसाचं पाणी,
स्वाती नक्षत्रातील पावसाचं पाणी
हे जर का शिंपल्यामध्ये पडलं आणि जर का ते सर्पानं प्राशन केलं तर ते विष तयार होतं.
हा. हा. आणि शिंपल्यामध्ये पडल्यानंतर मग तयार होतं.
होच की, पण ते जर का सर्पानं पाणी पिलं ना तर सर्पापासून ते विष तयार होतं, विष.
हा. हा, पुढं.
मग तसं स्वाती नक्षत्रामध्ये शिंपल्यात पडलेलं पाणी का सर्पानं पिलं तर विष तयार होतं, नाही पिलं तर मोती तयार होतो. तो विषय पुढचा आहे. तसं रामायण शिंपल्यामध्ये काय म्हणतोय मी?
रामायण शिंपल्यामध्ये.
रामायण शिंपल्यामध्ये पावसाचं पाणी पडलं ना तर त्याचं काय होईल तेवढं सांगायचं आणि कधी पडलं होतं ते पण सांगायचं पाणी ते. रामायण नावाचं शिंपलं आहे. ते पाऊस कसा पडला, कुठं पडला ते तुम्ही सांगायचं, मला माहित नाही. पडलं तेव्हा काय नेमकं झालं होतं ते सांगायचं तुम्ही ते.
ठीक आहे.
हा, दुसरा मुद्दा विचारा तुम्ही.
दुसरा मुद्दा असा, अयोध्या बरं का?
हा, अयोध्या म्हणजे अयोध्या नगरी.
अयोध्या नगरी.
हा.
दशरथाची अयोध्या नगरी, तशी प्रभू रामाची पण
अयोध्या नगरी की ज्या अयोध्या नगरीनं प्रभू रामचंद्र बागडले, खेळले, लहानाचे मोठे झाले, अशी अयोध्या नगरी.
ती अयोध्या नगरी किती वेळ रडली एवढं सांगायचं बरं का?
हा. म्हणजे मनुष्यासारखे, मनुष्य स्वभावाप्रमाणे.
एखादं संकट आलं, तर आपण रडतो.
बरोबर आहे. बरोबर आहे की.
ऐन वेळी एखादा प्रसंग तरी आपण रडतो.
प्रसंग आला की आपण रडतो. बरोबर आहे.
असं अयोध्या तिच्या वाड्याला प्रसंग, हे किती प्रसंग आले, ते कुठल्या कुठल्या प्रसंगाला ती रडली, त्याचं विश्लेषण करून द्यायचं बरं का?
बरोबर आहे. दोन बस झाले या बाजूला. बस, दोन बस झाले.
ठीक आहे.
हा, विठ्ठल.